ही कथा आहे सुप्रिया गायकवाड यांची, एका सामान्य कुटुंबातून आलेली मुलगी. त्यांचे बालपण पुण्यातील एका छोट्या गावात गेले, जिथे शिक्षणाचे महत्त्व नेहमीच बिंबवले गेले. त्यांनी आपले शिक्षण पूर्ण करून BSc agriculture केले आणि त्यानंतर Agri and Food Business Management या क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण घेतले. त्यांच्या मनात काहीतरी वेगळे करण्याची जिद्द होती. पारंपरिक पद्धतीऐवजी त्यांनी शेतीमध्ये काहीतरी अभिनव करण्याचा निश्चय केला. 2016 हे वर्ष त्यांच्या आयुष्यात क्रांतीचे वर्ष ठरले. सुरुवातीला त्यांच्याकडे फक्त 2 टाक्या होत्या आणि त्यांनी स्पिरुलिना म्हणजे शेवाळ शेती करण्याचे ठरवले. कोणालाही फारसं माहीत नसलेला पण पोषणमूल्यांनी भरलेला हा शेवाळ त्यांच्या आयुष्याची दिशा बदलणार होता. त्यांचा हा प्रवास सोपा नव्हता. अनेक वेळा अपयश आले. घरचेसुद्धा सुरुवातीला त्यांना म्हणायचे की हे काय करत आहेस, याबद्दल कोणालाच काही माहिती नाही. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला घरामध्येच 1 किलो शेवाळची लागवड केली आणि महिन्याला सुरुवातीला 30 ते 40 किलो उत्पन्न घेतले. तेव्हा त्यामध्ये काही डिफेक्ट्स त्यांना जाणवत होते. ते त्यांनी स्वतः त्यावर रिसर्च करून, स्टडी करून ते डिफेक्ट भरून काढले. सुप्रिया थांबल्या नाहीत. त्यांनी स्वतः श्रम केले, प्रयोग केले, गुणवत्ता राखली आणि हळूहळू स्वतःचा ब्रँड उभा केला. त्यांच्या या जिद्दीने आणि अथक प्रयत्नानेच न्यूट्रिजेन ॲग्रोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही यशस्वी कंपनी उभी राहिली. आज त्यांच्या कंपनीची वार्षिक उलाढाल 80 लाख रुपयांहून अधिक आहे आणि त्या महिन्याला 1 टन शेवाळाचे उत्पन्न घेत आहेत. एका दिवसात एवढा मोठा पैसा मिळेल असे कोणालाही वाटले नव्हते. त्यांच्या उत्पादनांना फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर भारतातून मागणी येते. शेवाळची शेती करणाऱ्या सुप्रिया गायकवाड या भारतातील पहिल्या महिला ठरल्या. सुप्रियाने स्पिरुलिनाचे मार्केटिंग सुपरफूड म्हणून केले आणि लोकांना त्याचे महत्त्व समजावून दिले. आज त्यांच्या क्लायंट लिस्टमध्ये डॉक्टर, फिटनेस ट्रेनर्स आणि आयुर्वेद विशेषतज्ज्ञ असे सर्वजण आहेत. स्पिरुलिनापासून त्यांनी टॅबलेट्स, पावडर आणि हेल्थ सप्लिमेंट्स तयार केले आहेत. सुप्रिया आता फक्त उद्योजिका राहिल्या नाहीत, तर अनेकांना मार्गदर्शन करत आहेत. शेकडो तरुण, विशेषतः महिला शेतकरी त्यांच्या मार्गदर्शनाखाली स्पिरुलिना शेती करत आहेत.
सुप्रिया नेहमी म्हणतात की शेती ही जुनाट नाही, ती स्मार्ट बनवता येते आणि त्यासाठी योग्य दृष्टिकोन हवा. सुप्रिया यांचे यश फक्त त्यांच्या वैयक्तिक आयुष्यापुरते मर्यादित नव्हते, तर ते समाजासाठी एक प्रेरणा बनले. त्यांच्या यशामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळाले. त्यांच्या प्रयत्नांमुळे अनेकांना असे वाटले की केवळ कठोर परिश्रम आणि योग्य दृष्टीने कोणतीही गोष्ट साध्य करता येते, अगदी पारंपरिक उद्योगातही. आजही सुप्रिया स्वतः फार्मवर जातात, प्रत्येक बॅच तपासतात, प्रत्येक नव्या प्रोजेक्टमध्ये स्वतः गुंतलेल्या असतात. त्यांचं हे जमिनीवर राहून स्वप्न बघण्याचं आणि ते साकार करण्याचं कौशल्यच त्यांना इतरांपेक्षा वेगळं ठरवतं. सुप्रिया गायकवाडची ही कहाणी फक्त यशाची नाही, ती बदल घडवणाऱ्या विचारांची देखील आहे. शिक्षण, प्रयोगशीलता आणि चिकाटी यांचं जिवंत उदाहरण. त्यांच्या कष्टाने हे सिद्ध केले की कठोर परिश्रम, दूरदृष्टी आणि हार न मानण्याची वृत्ती असेल तर कोणतीही व्यक्ती कितीही सामान्य कुटुंबातून आली असली तरी असामान्य यश मिळवू शकते. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Marathi story कॉर्नर चॅनलला subscribe करा.